प्रेमात रंगले मी. एक कथा. चार वर्षानंतरची गोष्ट. आज ही मला ते तो चार पाच वर्षापूर्वीचा प्रसंग आठवला की अंगावर काटा येतो. दुपारची वेळ होती. मी विहिरीवर कपडे धुण्यासाठी गेले होते. त्याचवेळी आमच्या घराच्या दिशेने झपाझप पावले टाकीत एक व्यक्ती जाताना दिसली. क्षणभर वाटलं ते आमचे दाजी असावेत. पण सणासुदीला किंवा लग्न, यात्रा या निमित्तानेच येणारा हा माणूस आज एवढ्या घाईत का आले असतील? मनात शंकेची पाल चुकचुकली. कारणाशिवाय असे मध्येच न येणारा हा माणूस आला म्हणजे काहीतरी भानगड किंवा काहीतरी चांगलं काम असणार हे नक्की. याची पूर्ण खात्री असल्याने मी भरभर कपडे धुवून घेतले आणि घराच्या अंगणात आले तोच आतून जोरजोरात बोलण्याचा आवाज येत होता. आणि मी आवाजाचा वेध घेत आणि मनात त्यांच्याबद्दलचे विचार करीतच पटपट कपडे वाळत घालत होते. हा माणूस घरात आल्याबरोबर घरचं वातावरण एकदम तणावपूर्ण झालं होतं. तसे ते जेवढे प्रेमळ, मनमिळाऊ, कोणाच्या भानगडीत न पडणारा माणूस. खोटेपणा आणि अन्याय त्यांना दिसला तर कोणाचीच खैर नाही. मग समोर आईबाप असो की भाऊ-बहीण, नाहीतर बायको, कोणाचाही ते मुलाहिजा ठेवत नसत. लहानपणी अतिशय हलाखीत जीवन जगल्यामुळे त्यांना त्या त्या वेळच्या परिस्थितीची चांगली जाण होती आणि आहे. दुःख, दारिद्र्य, अन्याय, गरिबी, अत्याचार यातून तावून सुलाखून निघाल्याने आज समाजात, मित्र, नातेवाईक आणि परिवारात त्यांचं आदराने नाव घेतलं जातं. अशी असामी आमच्या घरी म्हणजे एकतर काही चांगली घटना तरी दुसरं काही प्रकरण तरी असेल असं प्रथमदर्शनी वाटलं. पण मी जेव्हा धुणं धुवून अंगणात आले तेव्हा माझ्या कानावर एक कर्णकर्कश आवाज आला. बाकी चर्चा नको, पहिलं तिला माझ्यासमोर बोलवा, कुठं आहे ती? माझी आई, भाऊ-भावजई आणि लहान पोरं त्यांच्या या वरच्या पट्टीतल्या आवाजाने गप्प झाले आणि माझा भाऊ जरा चाचरतच उठून अंगणात येत म्हणाला, ही काय आली, आत्ताच धुणं धुवून आली आहे. बरं बरं ठीक आहे, ते धुणं दुसरं कोणीतरी वाळत घाला आणि तिला पहिलं इकडं माझ्यासमोर आणा. माझी तर गाळणच उडाली. हातपाय लटपटायला लागले. आम्हाला सुट्टीत गप्पा गोष्टी, कथा कविता ऐकविणारा माणूस एकदम जमग्न जमअग्नी कसा झाला आणि तोही माझ्यावर. माझं काय चुकलं बरं? माझं मलाच नाही काहीच आठवत नव्हतं. मी नवशिका घाबरले होते. काय झालं असेल? मनातल्या मनात देवाचं नाव घेऊन आठवून पाहिलं पण माझी काहीच चूक मला दिसली नाही. या विचारांच्या थैमानात मला आत घरात जायला जरा वेळ लागला. तेव्हा पुन्हा आवाज आला, काय झालं? घरात येण्यासाठी काय ढोल ताशे हवेत का? मी येऊ का बाहेर राणे सरकार? आणि मी पटकन घरात आले. कसं ते काही कळलं नाही. कापड धुवून आली? दाजी म्हणाले. नाही, हो हो. मी जरा गोंधळून म्हणाले. कसं चाललंय तुझं? शाळेत जातेस ना? दाजी, हो जाते. मी म्हणाले. तुला कोणी मित्र मैत्रिणी आहेत? दाजी, हो आहेत ना. मी माझा पार गोंधळ उडाला होता.
आता काही क्षणापूर्वी हा माणूस एवढा आकांडतांडव करीत होता आणि आता हे कसं असं शांतपणे विचारतात म्हणजे मला हे सर्व काय चाललं आहे काहीच कळत नव्हतं आणि सुचत नव्हतं. माझे आई, भाऊ, भाऊजय तर काहीच बोलत नव्हते. त्यांच्याकडे बघितलं तर त्यांचे चेहरे रडायचंच बाकी असल्यासारखे वाटले. एखादी गोष्ट दुसऱ्या माणसाकडून कशी बाहेर काढावी यातला हा प्रकार असावा. आपण आपलं विचारतील तेवढंच बोलावं असं मनात पक्कं केलं. तरी आता पुढचा प्रश्न आला की मित्रमैत्रिणींची नावं सांगता येतील? दाजी हं हं येतील मी म्हणाले.
मग सांग बघू एक एक नाव. शाळेत जसं लहान मुलं पाढे म्हणतात तसं मी एक एक नाव सांगू लागले. काही नावं पटापट आठवली तेवढी पटकन सांगून टाकली. मग पुढे एक एक नाव आठवून सांगू लागले आणि ते फक्त हं हं असं म्हणत होते. त्यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे हे मला काही कळलं नव्हतं. पण मी जेव्हा नाव घेण्याची थांबले तेव्हा मात्र पाण्यातून उसळी मारून मगर जसं सावज अलगद पकडते तसं खिशातला कागद काढून म्हणाले, ही चिठ्ठी कोणाची आहे? या चिठ्ठीत असलेली नाव तर घेतलेच नाही. मग यात असलेलं नाव काय माझ्या बायकोपोरांचे आहेत? ही चिठ्ठी नीट वाचून घे आणि आता काय ते मला खरं खरं सांग, नाहीतर. मी मनातल्या मनात म्हणाले, नाहीतर काय ते मला सर्व माहीत आहे. माझ्या आईबापाचं आणि भावाबहिणींचं आज काही खरं नाही हे मी जाणते. हा आदरयुक्त भीती वाटणारा माणूस आज माझ्याच राशीला कसा आला हे काय कळेना झालं. मला तर रडूच कोसळलं आणि मी हुंदके देऊन रडू लागले. पण सांत्वन कोणीच केलं नाही. त्यात दाजी म्हणाले, तू माझ्यासमोर रडावं असं मी काही केलं आहे का? तुझे जन्मदाते इथं बसले असताना मी पामराने तुला छेडावं एवढी माझी लायकी नाही. बाय, वाच तो दिलेला कागद. आधी वाचून झाल्यावर काय ते बघू. मग तुला काय रडायचं आहे तेवढं मनसोक्त रडून घे. हो बाय, वाच आता. मी कागद वाचू लागले आणि हा माणूस एकटक माझ्याकडे आणि माझ्या चेहऱ्यावरील हालचाली न्याहाळू लागला. म्हणजे या चिठ्ठीत काहीतरी खास आहे. मन घट्ट करून मी दिलेली चिठ्ठी मनातल्या मनात वाचत होते आणि चिठ्ठी वाचता वाचता माझ्या डोळ्यासमोर माझ्या गतकाळातील आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. माझ्या हातून जो अक्षम्य गुन्हा घडला होता त्याचे दर्शन मला झालं होतं. ते सारं पाप माझं माझ्यासमोर चित्ररूपानं उभं राहिलं आणि पडद्यावर एखादा चित्रपट पाहावा अगदी तसं झालं. ती चिठ्ठी माझ्याच प्रियकराची होती आणि या चिठ्ठीनेच आमच्या लग्नाचा विचका केला होता. आम्ही आमची नावं लोकांना कळू नये म्हणून स्वतःच वेगळी नावं धारण केली होती. पण याच चिठ्ठीने आमचं सारं गुपितच उघड केलं होतं. नुसतं गुपित नाही तर आम्ही काय काय प्रेमाचे रंग उधळले तेही यात लिहिलं होतं. दोन तीन गर्भपात केल्याचा उल्लेख होता. थोडक्यात म्हणजे आमची बेअब्रू ही आम्हीच करून आमच्याच प्रेमाची लखतरं अशी चारचौघात वेशीवर टांगली होती. ही चिठ्ठी वाचताना मलाच एवढ्या यातना होत होत्या की याला प्रेम कसं म्हणावं हा खरा सवाल होता. किळस येत होती. प्रियकर असून हा इतका गलिच्छ कसं लिहितो? मला मनातून भयंकर चीड आली आणि रागही खूप आला होता.
पण समोर दाजी बसले होते, नाहीतर त्याचा जीवच घेतला असता. याला काय प्रेम म्हणतात? पत्रात असं लिहायचं असतं? काहीतरी लाज लज्जा शरम असावी की नसावी? असला प्रेमी काय कामाचा ज्याला आपल्या होणाऱ्या बायकोची इज्जत अशी बाजारात मांडताना काहीच कसं वाटलं नाही? आदर नाही, याला काय प्रेम म्हणतात? मी हे काय करून बसले होते? जर ही चिठ्ठी आणखी कोणी वाचली असेल तर देव जाणे. पण दाजी तसं करणार नाहीत याची खात्री होती. आता मला कळून चुकलं होतं की आमचे दाजी एवढे का चिडले होते. अहो ते तर नुसते रागावून बोलत होते. माझ्या आईबापाने किंवा भावाने हे वाचले असते तर मला विहिरीतच ढकलून दिलं असतं. कोणत्या मुलीचे आईबाप आपल्या मुलीचा व्यभिचार असा जाहीर पत्र काढून चार चौघात वाचतील? नशीब माझं हे फक्त दाजींना आणि
माझ्या होणाऱ्या भावी नवऱ्यालाच माहीत होतं. आणि आता मी हे माझं माझंच नागवं प्रेमाचं गुपित माझ्याच डोळ्यांनी वाचत होते. माझे वाचून झालं हे आता दाजींना कळलं होतं. कोण आहे हा? तुमचं हे सारं खरं आहे का? मी गप्प होते. आता सगळं सगळ्यांना कळून चुकलं होतं. लपवण्यासारखं माझ्याकडे काहीच नव्हतं. मीच माझ्या शीलाचा असा बाजार मांडला होता आणि माझीच अब्रू माझ्या प्रियकराने निलाम केली होती. मग जग तर हसणारच होतं. माझं सारं भविष्य आणि आयुष्य ह्या एका चिठ्ठीत बंद होतं. ते आता उघड पडलं होतं. आता घरातल्या लोकांच्या हेही लक्षात आलं की माझं आजारपण हे नुसतंच वरवरचं नाटक होतं. ते इतक्या वर्षांनी कळलं. आजही घरात लग्नाचा विषय निघाला नसता तर हे अजून किती काळ चाललं असतं कोणास ठाऊक. मांजर चोरून दूध पितं पण दंडुक्याचा मार त्याला माहीत नसतो, तसं आमचं झालं होतं. मागील प्रेमाचा काळ डोळ्यासमोरून सरकू लागला. आता मला कळून चुकलं होतं की आमचं लग्न तर होणार नाहीच, वर चार गावात नाचक्की व्हायची ती झाली. आणि ज्या मुलाबरोबर माझं लग्न ठरलं होतं ते होण्याची आता सुतराम शक्यता उरली नव्हती. कारण होता माझाच प्रियकर खोट्या नावाचा सनी. सनीने माझ्या होणाऱ्या नवऱ्या मुलाच्या घरी जाऊन त्या रात्री केलेला तमाशा एवढा विकोपाला गेला की लग्नात मध्यस्थी केलेली माणसं ही हतबल झाली. नवरा मुलगा म्हणे, लहान वयात शाळा कॉलेज झालेलं प्रेम तितकं महत्त्वाचं नसतं. तुम्ही तुमच्या मुलीला समजून सांगा, मी लग्न करायला तयार आहे. आणि नवऱ्या मुलाचा बाप तसा म्हणत नाही. तो लग्न करायला तयार नसतो. तो म्हणतो की तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न दुसरीकडे कुठेतरी करून द्या, मी माझ्या मुलाचं बघतो. काय झालं होतं, लहानपणापासूनच एकत्र खेळले, शिकलेली, वाढलेली आणि आजूबाजूलाच राहणारी आम्ही दोन मुलं वयात येऊ लागलो होतो आणि निसर्गाच्या नियमानुसार आता आम्हाला नर-मादीतला फरकही जाणवत होता. पण एकमेकांना कसं विचारायचं किंवा कोणी अगोदर पुढाकार घेऊन विचारावं हे आमचं आम्हालाच अनेक दिवस कळलं नाही. घरात माझा आणि माझ्या बहिणीच्या लग्नाचा विचार सुरू झाला. वधूवर परीक्षेचा घाट घातला गेला. एक दिवस एक मुलगा मला पाहूनही गेला आणि त्या मुलाच्या बापानं मी सून म्हणून त्यांना पसंत आहे असा निरोपही आला. पुढे यथावकाश लग्नाची बोलणी सुरू होऊन हळूहळू लग्नाच्या हालचाली वाढल्या. देण्याघेण्याचे व्यवहार ठरले. लग्न कुठं आणि कधी करावं याचे निश्चित झाले होते. आता फक्त उन्हाळ्याची सुट्टी पडली की शाळांना सुट्टी असते. परगावात किंवा शहरात नोकरीनिमित्ताने गेलेले लोक आपलं बिऱ्हाड घेऊन आपल्या गावी येतात.
आणि मग असा लग्न किंवा इतर सोहळे रंगतदार होतात. घरच्या मंडळीने तसंच ठरवलं होतं. पण अनेक वर्षं रंगवलेल्या स्वप्नाला तडा जाणार हे लक्षातच आल्यावर माझ्या प्रियकराने सरळ माझ्या होणाऱ्या नवऱ्यालाच त्याच्या घरी जाऊन रात्रीच्या काळोखात चार-पाच टपोरी पोरं नेऊन जेवणाच्या ताटावरून उठवलं आणि आडबाजूला कोपच्यात नेऊन दम दिला. तू ज्या पोरीबरोबर लग्न करतो आहेस तिचा नाद सोडून दे, नाहीतर तुझं लग्न काय तुझ्या बहिणीचंही लग्न होणार नाही अशी व्यवस्था करीन. असा सज्जड दम देऊन काही कागदाच्या चिटोऱ्या त्याच्या हाती दिल्या आणि तो आणि त्याचे मित्र त्या रात्रीच्या काळोख्यात पळून गेले म्हणा नाहीतर निघून गेले म्हणा. नशीब माझं की त्या माणसांनी पोलीस केस केली नाही. नाहीतर आज माझी आणि माझ्या घरच्यांची रवानगी जेलमध्येच झाली असती आणि आमचे दाजी काही अंगी दोष नसताना दोषी ठरले असते. निकाल लागायचा तेव्हा लागला असता, पण जनमानसात बेअब्रू झाली असती. त्याचीच मनात आज खंत आहे. असंच एका उन्हाळी सुट्टीला बाहेरगावी मुंबई पुण्याला असलेली मंडळी नेहमीप्रमाणे आमच्या घरी आली आणि मी चोरून लपून करीत असलेल्या प्रेमाचे चाळे म्हणजे एक प्रकारचे पाप लोकांना कळू नये म्हणून पोटात जोरजोरात पोटात धोकत असल्यासारखे केले. आरडाओरडा करून जमिनीवर गडबड्या लोळू लागले. वरवर इतरांना तर तसंच काहीच काहीच दिसत नव्हतं, पण मी एवढा जीवाचा आकांत करून ओरडते आहे म्हटल्यावर घरातली सर्वच सैरभैर झाले. कोण म्हणतं ओवा द्या, कोण म्हणे गरम पाणी द्या, कोण म्हणे राजबिंदू द्या, कोणी म्हणे पोट गरम पाण्याच्या पिशवीच्या शिकवा असे नाना प्रकार चालू होते. पण माझं पोट दुखणं काही थांबलं नाही. कोणी म्हणे डॉक्टर आणा, कोणी म्हणे कशाला आणता डॉक्टर, नुसतं पोट तर दुखतंय. पोरगी वयात आली की दुखतं असं कधी कधी म्हाताऱ्या बायका माणसांनी विषयाला बगल दिली आणि तात्पुरता पोटदुखी हा विषय थांबला. माझ्या पोटदुखीमुळे चाललेली धावपळ जरा स्थिर झाली. तेवढ्यात दोन तीन घरं सोडून असलेला सनी नेहमीप्रमाणे तिथं आला. सनी हे त्याचं खरं नाव नव्हतं. हा आमच्या प्रेमाचा कोड होता. आता समवयाची मुलं मुली एकत्र आली की गप्पा रंगतात तशा काही आज गप्पा रंगल्या नाहीत. लहान पोरंही जरा जेमतेमच वागत होती. तेव्हा सनी म्हणाला, आज तुम्ही नाही खेळायचं का? आज असं गप्प गप्प का? चला घरामागं क्रिकेट खेळू. पोरं म्हणाली, नको आज आमची मावशी आजारी आहे, ती येणार नाही. मावशी म्हणजे मी. तिचं पोट लई दुखतंय, शहरातून आलेली मुलगी म्हणाली. हे ऐकून सनी म्हणाला, पोट दुखायला काय झालं? ओवा लसूण चावून खाल्ला की राहून जाईल. नाही ना थांबत, सगळं करून झालं. आजी म्हणते वयात आल्यावर दुखतं असं मुलींच्या पोटात, शहरातून आलेली मुलगी म्हणाली. असं कसं? आता घरगुती औषध देऊन पोट दुखायचं थांबत नाही तर मग डॉक्टरकडे डॉक्टरकडं का नेत नाहीत तिला? सनी म्हणाला. कसं नेणार? न्यायला गाडी घोडं नको काय? काय उचलून नेणार का काय? आणि उचलून न्यायला ती काय लहान पोर आहे का काय? मग खांद्या बिंद्यावरून उचलून न्यायला.
न्या तिला. गाडीबैल नगं, माझी वहिनी म्हणाली. गाडीबैल कशाला, मग आपली मोटारसायकल काय कामाची, सनी म्हणाला. मग तर बरं झालं, अगदी देवासारखा आलास बघ, वहिनी म्हणाली. माझ्या आईला वहिनीने सांगून मन वळविण्याचा बराच प्रयत्न केला. आई जरा आढेवेढेच घेत होती. म्हणाली, साधं पोट तर दुखतंय, राहिलं तर वेळा राहिलं जर वेळानं. पण मधून मधून माझं रडणं ऐकून मग आई मला डॉक्टरकडे घेऊन जाण्यासाठी तयार झाली.
थोड्या वेळातच सनी मोटारसायकल घेऊन आमच्या घरी आला आणि मला डॉक्टरकडे घेऊन गेला.
बाकीचे लोक फक्त तोंड आ वासून बघत राहिले. कोण म्हणे किती मुलगा चांगला आहे. शेजारी पाजारी अशी मंडळी असली की चिंता जरा कमी होतात. घरात तोंड भरून सनीचं कौतुक सुरू होतं आणि तिकडं आम्ही दोघंच दवाखान्यात गेलो होतो. आम्ही कोणत्या दवाखान्यात गेलो कोण जाणे. आमच्यासोबत तिसरं कोणीच आलं नाही. खरं म्हणजे घरातल्या मंडळींपैकी कोणीतरी सोबत यायला हवं, पण तसं झालं नाही. कधी कधी अतिआत्मविश्वाससुद्धा धोकादायक ठरतो म्हणतात आणि तसंच झालं. त्यामुळे माझं खोटं बोलण्याचं बळ वाढत गेलं आणि मग प्रत्येक मोठ्या सुट्ट्यांच्या अगोदर माझं कधी भोवळ येणं तर कधी डोकं दुखणं हे नित्याचंच झालं. पण सरळमार्गी घरातल्या माणसांना माझा अजिबात संशय आला नाही. त्या दिवशी मला दवाखान्यात ॲडमिट करून तो म्हणजे माझा प्रियकर सनी दोन तासांनी पुन्हा घरी आला होता. सोबत मी नव्हते. घरी आल्या आल्या सनी म्हणाला, तिला दवाखान्यात ॲडमिट केलंय. तिला म्हणजे मला. अरे बापरे! हे वाक्य ऐकल्याबरोबर माझ्या आईचं तर अवसानच गळालं. म्हातारी मटकन जाग्यावरच बसली. पार घामाघूम झाली बिचारी. आता लेकीला ॲडमिट केल्याचं ऐकलं आणि म्हातारी आडवी झाली. म्हातारीची सून म्हणाली, आता काय? आता पहिलं या म्हातारीला गाडीवर घाला आणि तिच्या लेकीजवळ दवाखान्यात घेऊन जावा. बाकी समदं आम्ही पाहुण्या रावळ्यांचं बघू. जावा बरं बिगीबिगी. पहिलं म्हातारीची सून म्हणाली. आई दवाखान्यात आली होती. आता जरा घर कसं शांत झालं होतं. पण आतून धुमसत होतं. हे असं वर्षातून दोन वेळा नक्की होत असे. आणि तेही बरोबर शाळेला उन्हाळ्यात किंवा दिवाळीत सुट्ट्या लागल्या की. मी हमखास आजारी पडायचे आणि माझी आई शहरातली मंडळी घरी आली की माझ्या आजारपणाचं कारण सांगून कधी मुंबईत तर कधी गावच्या दवाखान्यात माझ्यासोबत असायचे आणि आमच्यासोबत सनीही असायचा. तो का असायचा हे आजतागायत कोणालाच कळलं नव्हतं. पण या चिठ्ठीनं घात केला होता. घरी लोक आले की मला आणि सनीला एकांत मिळत नसे आणि म्हाताऱ्या आईवडिलांना आणि घरातल्या मंडळींना वाटे, शेजारचा मुलगा किती चांगला आहे. वेळी अवेळी काही गरज पडली की लगेच हा मुलगा धावून येतो. स्वतःच्याच खर्चाने सर्व करतो. हे सर्व तो का करतो हे कोणालाच कळले नाही. माझं ठराविक वेळीच आजार पडणं कित्येक वर्षं घरातील मंडळींना कळलं नाही आणि आता जेव्हा कळलं तेव्हा आई-वडील आणि घरातल्या मंडळींची पायाखालची जमीनच सरकली. काय करावं आणि काय नाही असं झालं. आपलीच पोटच्या पोरीनं असा विश्वासघात केला म्हटल्यावर या परक्या पोराला नावं ठेवून काय उपयोग होता. लग्नाचा सर्व खर्च करून झाला होता. पत्रिकाही पोहोचल्या होत्या. आता फक्त शुभमंगल सावधान म्हणायचं बाकी होतं.
तेही झालं असतं पण मे महिन्यात उन्हाळी सुट्टीसाठी बरेच लोक गावी येतात. मुलांना सुट्ट्या असतात म्हणून खरं तर लग्नतिथी त्या पद्धतीने सर्वानुमते ठरवली होती. लग्न ठरवून चार ते पाच महिन्यांचा कालावधी होता पण मी कोणालाही विश्वासात न घेता असा आईवडिलांचा गळा केसानं कापला होता. सर्वत्र छी थू झाली. विष खाऊन मरण की काय अशा यातना या पोटच्या मुलीनं दिल्यावर दुसरं काय होणार होतं? प्रेम होतं तर सरळ कोणाच्यातरी मदतीनं घरच्या मंडळींना सांगावं की नाही? पण नाही, शेवटी अशी नाचक्की झाली. स्वतःचीही झोप गेली. दिवसरात्र झुरत बसण्याशिवाय पर्याय उरला नाही. इकडं आड आणि तिकडं विहीर अशी माझी अवस्था झाली. उगाच आगीतून उठून फुफाट्यात पडल्यासारखं झालं. चार पाच महिन्यांपूर्वी पहिल्यांदा मला बघण्यासाठी मुलगा आला त्यानंतर लगेच कोणाच्यातरी मदतीनं ही गोष्ट घरात न वाद होता कशी कळेल यासाठी मी काहीच व्यवस्था केली नाही. करायला हवी होती आणि प्रेम करणाऱ्या सनीनेही नीट दक्षता घेतली नाही. मग जन्मदात्या पालकांनी काय करावं म्हणजे मुलं मुली आपलं गुपित पालकांना सांगतील की याचीही व्यवस्था सरकारनेच करावी की काय? शेवटी काय झालं, ज्याच्याबरोबर प्रेम केलं त्याच्याबरोबर लग्न लावून देण्यास माझे आई-बापाकडून विरोध वाढला आणि ज्याच्यासोबत प्रेम केलं त्याचा बाप मला सून म्हणून घरात घेण्यास नकार देऊन मोकळा झाला आणि प्रेम करणारे आम्ही दोघेही हतबल झालो. प्रेम करावे तर दोघंही आपल्या परीने जगात जगायला तरी सक्षम नकोत का? प्रेम करणं सोपं आहे पण नुसतं प्रेम पोटाला दोन वेळचे दोन घास अन्न देईल का असं वासनिक प्रेम काय कामाचं?
आता माझं आणि माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न ठरलं होतं. दोन्ही लग्न एकाच दिवशी, एकाच तारखेला, एकाच वेळी, एकाच ठिकाणी होणार होती. हे सगळं मला माहीत होतं तरी मी माझ्याकडून आलेल्या चुका माझ्या घरी सांगितल्या नव्हत्या. त्या चुका मी लपवायला गेले आणि आज त्याचं फळ मी भोगते आहे. एवढं सर्व झाल्यावर कोणत्या मुलाचा बाप गप्प राहील आणि तसंच झालं आणि माझ्या लग्नाचं एक नाट्यमय सोहळ्यात रूपांतर झालं आणि मग माझी झोप उडाली. माझं लग्न ज्या मुलासोबत होणार होतं त्याच्या मुलाचे वडील म्हणत लग्नात मध्यस्थी करणाऱ्यानेच आम्हाला फसवलं आणि अंधारात ठेवलं आहे. या मुलीचं दुसऱ्या मुलाबरोबर प्रेम प्रकरण असताना आणि अनेक वर्ष हे असंच सुरू असूनही मध्यस्थी करणाऱ्यांना हे माहीत नाही म्हणतात म्हणजे आश्चर्यच आहे. हे कसं शक्य आहे? अशी घरात धुमश्चक्री सुरू असताना मी शांत कशी झोपू शकते? का मनाची उलाढाल सुरू होती. तिकडं सनीच्या बापानं तर हैदोस घातला होता. ज्या मुलीसोबत सनीचं प्रेम आहे असं लोक म्हणतात ती मुलगी दूरच्या नात्यानं प्रेम करणाऱ्या मुलाची बहीण लागत होती असं सनीच्या बापाचं म्हणणं होतं. आणि ज्यांच्या सहवासात आपलं कुटुंब लहानाचं मोठं झालं त्याच कुटुंबातील मुलीवर आपल्या मुलानं प्रेम करावं हे मला मान्य नाही. तुमच्या मुलीचं ज्या मुलाबरोबर लग्न ठरलं आहे ती चांगली माणसं आहेत.
तुम्ही त्याच मुलाबरोबर लग्न करा आणि मोकळे व्हा. उगाच आमच्या पोराच्या नादी लागू नका. चार दमड्या कमवायची अक्कल नाही आणि म्हणं प्रेम करतोय. त्याच्या बापानं कधी प्रेम केलं आहे का? वर तोंड करून सांगतंय म्हणं प्रेम केलंय. येऊ दे तर त्याला घरी, बघतोच कसं प्रेम करतोय ते. मी तुम्हाला पुन्हा सांगतो आहे की या पोराचं मी पाहतो, तुमच्या मुलीचं लग्न करून टाका. इकडं माझी आई म्हणते, माझी मुलगी बिना लग्नाची आयुष्यभर राहिली आणि तशीच घरात मेली तरी चालेल, या पोराला मी माझी मुलगी देणार नाही. आणि मुलाचा बाप म्हणतो, मला सून म्हणून ही मुलगीच माझ्या घरात नको. आपलं नातंच तसं नाही. मुळात तुमच्या मुलीशी या मुलाचं लग्न होऊ शकत नाही. आपले पूर्वीचे संबंध चांगले आहेत, ते तसेच राहू देत. उगाच या पोरांच्या घाणेरड्या वागण्यापायी आपल्यात वितंडवाद नकोत. आता सर्व बाजूंनी माझी आणि सनीची कोंडी झाली होती. आम्ही दोघांनी हा सर्व घोळ केला आहे, तेव्हा तो घोळ आम्हीच पुढाकार घेऊन सोडवला पाहिजे. बाकी कोणीही मदतीला येणार नाहीत हे आम्हाला पटलं होतं. आता माझी तर झोपच उडाली होती. एवढे दिवस आई-वडील, भाऊ-बहीण, मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याकडून सळसूदपणे लपवलेली गोष्ट आता चव्हाट्यावर आली होती. माझ्या लग्नासोबतच माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न होणार होतं. त्यालाही आता गालबोट लागलं होतं. आमचे दाजीच मध्यस्थी असल्याने एवढं धुमशान होऊनही कसंबसं तिचं लग्न झालं. पण म्हणावा तसा आनंद माझ्यामुळे कोणालाच उपभोगता आला नाही, याचं आज जास्त वाईट वाटत आहे. मध्यस्थी माणसं आणि इतर पाहुणे मंडळी विश्वासू आणि सामाजिक भान ठेवणारी असल्याने अडचणी कमी झाल्या. पण माझ्या आणि सनीच्या लग्नाचा गुंता अधिकच वाढला. आई-वडील आणि घरातील मंडळींनी मी घरी कशी मेली तरी तिचं सनीसोबत लग्न होऊ देणार नाही असं माझ्याच आईनं सांगितल्यानं आणि सनीला बापाला मी त्यांच्या घरात सून म्हणून नको असं भांडण इरेला पेटल्यानं आमचा लग्नसोहळा न होताच मोडीत निघाला होता. रोज एकमेकांच्या दारासमोरून जाताना जीवाभावाची माणसं अचानक एकमेकांचे मोठे दुश्मन झाली. कोणीच कोणाशी बोलेना. नात्यातला पीळ वाढू लागला. रोजच्या रोज येण्या-जाण्याच्या रस्त्यावरून वाद होऊ लागले. एकमेकांचे विरोधक आणि हितशत्रू म्हणत होते तेच आता आगीत तेल ओतून आमच्या लग्नाचा विषय अधिक बिघडवून ठेवला होता. यात चार वर्ष गेली तरी तिढा काय सुटला नाही. म्हणून म्हणावंसं वाटतं, जाने क्या बात है, जाने क्या बात है. धन्यवाद.